नाही, जे अपेक्षित धरलं होतं आपण 24-25च्या गळीत हंगामामध्ये, त्यामध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये 30 ते 35 लाख मेट्रिक टनाचं उत्पादन कमी झालेलं आहे आणि ओव्हरऑल देशामध्ये सुद्धा उत्पादन कमी झालेलं आहे. त्याची दोन कारणं आहेत. एक, आपल्याकडं ऑक्टोबर नोव्हेंबरला जो पाऊस झाला त्याच्यामुळं ऊसाची वाढ झाली नाही, लवकर तुरे फुटले आणि त्यामुळं उत्पादन टनेजमध्ये आणि रिकव्हरीमध्ये मार खाल्ला. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा जी त्यांनी 238ची जी व्हरायटी आणली होती त्याला पण मोठ्या प्रमाणात रोगराई व्हायरस लागल्यामुळं त्यामुळं उत्पादनामध्ये घट झालेली ही गोष्ट खरी आहे.
राज्याचं किती नुकसान अंदाजे यामध्ये झालं?
आज महाराष्ट्रामध्ये आम्ही अपेक्षित धरलं होतं ते जवळजवळ 100 लाख मेट्रिक टनाच्या पुढं आपण जाऊ, पण दुर्दैवानं आपण साधारणतः 58-59 लाखाच्या मेट्रिक टनापर्यंतच आपण आलेलो आहे. त्यामुळे जवळपास 30% उत्पादन महाराष्ट्रातलं कमी झालेलं आहे आणि ओव्हरऑल देशातलं उत्पादन हे साधारणतः 22 ते 23% कमी झालेलं आहे. पुढच्या वर्षीची परिस्थिती आता साधारणतः महाराष्ट्रामध्ये बरी राहील आणि आपण 100-110 लाख मेट्रिक टनाच्या पुढं जाऊ असा आजचा अंदाज आहे. परंतु अजून आता मान्सून कसा येणार आहे, आता 103% पावसाचं प्रमाण आहे हे सगळ्याच IMDनी सांगितलेलं आहे. त्यामुळं ते जर व्यवस्थित झालं आणि पाऊस जर चांगला झाला आणि परतीचा मान्सून पण चांगला झाला तर मला असं वाटतं आपण ह्या वर्षी उत्पादन चांगलं करू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.